नाशिकमधील दोन्ही परीट समाजाकडून स्वच्छतेचे प्रणेते संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रॉम्प्टन हॉल येथे सकल समाजाकडून स्वच्छता किती गरजेची आहे, संत गाडगे महाराजांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलेले आहे. त्यांचा वारसा अखंडपणे चालू राहायला हवा म्हणून धोबी परीट समाजाकडून गाडगे महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गाडगे बाबा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
जावेद शेख, Mi Nashikkar News, Nashik.